दक्ष पोलीस न्यूज, पहिले खाकी मग बाकी. ठाकरे गटाचे वसंत गीते, स्वप्नील गोसावी यांच्या कार्यकर्त्यांसह मुंबई नाका या ठिकाणी नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित असल्यानं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. राजाभाऊ वाजे यांच्या समर्थकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. राजाभाऊ वाजे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दक्ष पोलीस न्यूजला दिली.
सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा विजय असल्यामुळे सर्वांनीच खूप जीवापाड मेहनत घेतली आणि त्याचा हा परिणाम आहे. त्यामुळेच जल्लोष जास्त. आज आता आज काय बोलण्यात अर्थ नाही, सर्वांनाच आभार मानायचे आणि सर्वांचा जल्लोषात सहभागी व्हायचं. आजच्या दिवसापुरतं आहे. त्याच्यानंतर एक रोडमॅप तयार करून सर्व.
अरे वसंत भाऊ आगे बढ़ो.
तसंच माजी आमदार वसंत गीते यांनी देखील जल्लोष साजरा केला.
काय नाही, गेले दीड महिना दोन महिन्यापासून सर्वच शिवसैनिकांनी कष्ट घेतले, इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले आणि मला असं वाटतं या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने देशामध्ये परिवर्तन होत आहे त्या परिवर्तनाचे साक्षीदार नाशिकच्या या सगळ्या लोकसभेमध्ये राजाभाऊच्या रूपाने आपल्या समोर येत आहे. खूप कष्ट मुलांनी घेतले, शिवसैनिकांनी घेतले, सर्वच समाजांनी, म्हणजे राजाभाऊंनी या लोकसभेच्या मतदारसंघातील जिल्ह्यातील जातीवाद मोडून काढला, अशा ठिकाणी या पद्धतीने राजाभाऊ निवडून आलेले आणि त्याचं सर्व श्रेय सर्व समाजाला या ठिकाणी आम्ही निश्चितपणे देतो.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.